साताऱ्यातला हा शेतकरी बघा, पीक काढून झालं म्हणून तो रोपं खुडून काढत नाहीये. पीक पण कुठलं तर strawberry चं. strawberry ला भाव नाही म्हणून या शेतकऱ्याने हृदयावर दगड ठेवून ही रोपं उपटून काढली आहेत. साताऱ्याच्या जावळी तालुक्यातल्या आखाडे गावच्या समीर शेलार यांनी 2 एकरावर strawberry लावली होती, पण strawberry ला बाजारात चांगला भावच मिळाला नाही. त्यामुळे शेलार यांनी strawberry फळासह 2 एकरवरची रोपं उपटून फेकून दिली आहेत. यात शेलार यांचं तब्बल 15 लाख रुपयांचं नुकसान झालं.
सध्या संपूर्ण जावली आणि महाबळेश्वर दोन्ही परिसरामध्ये strawberry चं प्रचंड नुकसान होत आहे. आता हा एक प्लॉट strawberry चा उपटतोय, कारण काय आहे माहिती आहे का, होणारा खर्च आणि उत्पन्न ह्याच्यात भरपूर तफावत आहे. आणि तसं म्हणायला गेलं तर होणारं नुकसान हे प्रचंड आहे, कारण इतर वेळेला गेल्या वर्षी बघायला गेलं तर 500 किलो माल घावायचा जवळमध्ये एका तोडणीला, आणि आता तरी आणि रोपांचे दर जास्त असल्यामुळे लोकांना वाटले दर चांगला राहील म्हणून प्रचंड प्रमाणात लागण झालेली, पण उत्पन्न अजिबात सापडत नाही. उत्पन्न सापडत नाही हे एक संकट आहे. आणि शिवाय उत्पन्न कमी खाऊन बी त्या मालाला अजिबात दर नाही. एकूण उत्पन्नापैकी फक्त 4 ते 5% माल गावतोय आणि एकंदरीत strawberry ला जी गुंतवणूक आहे ती सगळ्या पिकापेक्षा सगळ्यात जास्त आहे. त्याच्यामुळे होणारं नुकसान हे प्रचंड आहे. जर ही साखळी जर टिकवायची असेल strawberry उत्पादक शेतकरी नक्कीच जगला पाहिजे. तरी प्रशासनाला विनंती, कमीत कमी strawberry चं उत्पन्न तुम्ही जे नुकसान आहे ते तरी पाहावं.
दरवर्षी strawberry ला नोव्हेंबर डिसेंबर महिन्यात चांगला दर मिळतो, पण यावेळी ढगाळ वातावरण, रोगराई आणि त्याचबरोबर अवकाळी पाऊस या कारणांमुळे strawberry ला चांगला दर मिळाला नाही. राज्याचे मुख्यमंत्री हे साताऱ्याचेच, त्यांचीही शेती साताऱ्यात आहे. आता मुख्यमंत्री शिंदे या शेतकऱ्यांचा प्रश्न सोडवणार का, हाच प्रश्न कायम आहे. Omkar Kadam, Saam TV news, Satara.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.